क्षणात सिरियस होतात. अगदी अनिलसुद्धा. कारण भानुदास होतेच चिडखोर स्वभावाचे. त्यांचं कधी काय बिनसलंय सांगू शकत नव्हतं कोणी. दादा, काय झालं? काही चुकलं का आमचं? गोदावरी तर भलत्याच टेन्शनमध्ये आल्या होत्या. त्यांचं टेन्शनमध्ये त्या भानुदासला काय झालं विचारतात. काय झालं नाही गोदा, हा असा कसा स्वतःला आमचा मुलगा बोलू शकतो? हा आमचा मुलगा नाही तर जावई आहे. शेवटचं वाक्य भानुदास हसत बोलतात आणि बाकी सगळे मात्र थक्क होऊन त्यांच्याकडे बघू लागतात. तू हे विसरत आहे आहेस की दामिनीला मी माझी मुलगी मानलं आहे. मग ती माझी मुलगी झाली तर त्या नात्याने तो आमचा जावई झाला ना. आणि खरं सांगू, तुला मुलगा म्हणून घेण्यापेक्षा मला दामिनी माझी लेक म्हणायला जास्त आवडेल. कारण त्या पोरीला तोड नाही. अगदी निरागस, मुख मुर मुराद स्वसं स्वच्छंद मनाने बागडणारं पाखरू आहे तुझं ते अनिल. एवढंच बोलेल मी, तिचा हाच निरागसपणा शेवटपर्यंत टिकून ठेव. कारण हे फक्त हाच निरागसपणा शेवटपर्यंत टिकून कारण हे फक्त तूच करू शकतो. हळव्या मनाची आहे रे पोर खूप. खूप सोसलं तिने आतापर्यंत. आता तिचा संघर्ष संपव. भानुदास अनिल जवळ येत त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलतात. त्यांचं बोलणं ऐकून सगळ्यांनाच आता आनंदाची आठवण येते येऊ लागते दामिनीची. सगळे तिच्या आठवणीचे हळवे होतात. तर आधीच तिच्या आठवणीत हळवा झालेला अनिल त्याच्या पाखराचं होणारं गोड कौतुक ऐकून मात्र जास्तच व्याकुळ होऊन गेला होता. किती अवघड होतं त्याच्या त्याच्यासाठी तिच्यापासून एवढ्या लांब सहन. घरातल्या माणसांबरोबर तसेच बाहेरच्या ज्यांच्याशी तिचा संबंध आला होता ते सगळेच दामिनीचं नाव काढत होते, तिला जीव लावत होते. मग अनिल तर काय अवस अस्वस्थ होत असेल त्याच्या पाखरापासून लांब राहून. त्याने तर जीव ओवाळून टाकला होता तिच्याकडून तिच्यावरून. आता पण मन भरून आलं होतं त्याचं त्याच्या पाखरासाठी. ठीक आहे मामा, पण हे आवडेल मला. आणि आज तुम्हाला जावई म्हणायला शब्द देतोय की तुमच्या लेकीला स्वतःपेक्षा जास्त जपेल हा अनिल, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. तिच्यावर जीव ओवाळून टाकेल. अनिल निडरपणे बोलतो. ती किती आत्मविश्वास झळकत होता त्याच्या बोलण्यात. शब्द ना शब्द अगदी मनापासून बोलत होता तो. अनिल जे काही बोलत होता ते बोलायला खरंच वाघाचं काळीज या गोष्टीसाठी लागतं.
चार भिंतीच्या आड नाही. या सगळ्या जगासमोर हे असं प्रेम दाखवून द्यायला नाही जमत सगळ्यांना. अनिल एक असा आदर्श मांडत होता की सगळ्यांसमोर मात्र चार भिंतीत नाही तर जगासमोर प्रेम मान्य करायला आलं पाहिजे, तर तो एकनिष्ठ नवरा. आणि अनिलने हे क्षणोक्षणी सिद्ध केलं होतं. दामिनीसाठी तर त्याचं प्रेम चार भिंतीत नव्हतं, तर संपूर्ण जगासमोर एक वेगळीच परिभाषा निर्माण केली होती त्याने. त्याचनंतर महिना असा पटपट निघून गेला होता. आज दामिनीच्या ट्रेनिंगचा शेवटचा दिवस होता. उद्या ती परत घरी येणार होती. त्यामुळे आज यादव घरात सगळे आनंदीच होते. अनिलला तर धीरच धरवत नव्हता. कधी एकदा उद्याची सकाळ होती असं झालंय. दुपारी जेवणाच्या सगळे जेवणाला सगळेजण अशाच हलक्या फुलक्या गप्पा मारत जेवण करत होते. अनिल अनिलही पंचायत ऑफिसमधून घरी आला होता दुपारचं जेवण करायला. अरे रवी, लग्नाची तयारी कुठपर्यंत आली आहे? सगळं व्यवस्थित वेळेवर होईल ना? परत ऐनवेळी काही घोळ व्हायला नको. तर भानू एकटा आहे, त्यामुळे त्याच्यावर जास्त लग्नाचा कामाचा भर देऊ नका. आपलाच जास्त पुढाकार असू द्या यात. आजोबा जेवता जेवता बोलतात. हो बाबा, सगळी तयारी झालेली आहे. दागदागिने तर आपण आधीच बनवून घेतले आहेत. उद्या परवामध्ये पत्रिका पण येतील, म्हणजे आमंत्रण द्यायला आपण मोकळे. फक्त आता कुठे कुठे जाणार हे ठरवलं पाहिजे. रवी काका बोलतात. कोण जाणार म्हणजे? अक्षय आणि अनिल आहे ना, तीच तीच दोघं जाणार, दुसरं कोण जाणार? काय रे पोरांनो, जमेल ना? आजोबा आधी काका आणि शशिकांत यांना बोलतात आणि नंतर अक्षय आणि अनिलकडे बघत बोलतात. हो जमेल की, होऊन जाईल आमंत्रण द्यायचं काम. अनिल बोलतच असतो की अचानक त्याचा फोन वाजतो. फोन दिसत असलेलं नाव बघून तो जेवत्या ताटावरून उठून बाहेर जातो. तसे सगळे त्याच्याकडे बघतच राहतात. दहा मिनिटांनी अनिल घाईतच आत येतो. त्याला एवढं घाई गडबडीत आलेलं बघून सगळे जेवायचं थांबतात. आजोबा, आई, मला तातडीने मुंबईला जावं लागेल. खूप इम्पॉर्टंट काम आहे मुंबईला. मोबाईल खिशात टाकत तो त्याचा पाण्याचा तांब्या उचलतो आणि बाहेरच हात धुवून परत येतो. अरे एवढं कसलं महत्त्वाचं काम आलं आहे जे एवढ्या घाई गडबडीत जायचं बोलत आहेस, ते पण मुंबईला? काय भानगड काय आहे? शशिकांत कपाळावर आठ्या पाडून त्याला विचारतात. बाबा, आता मला खरंच वेळ नाही आहे सांगायला, नाहीतर मी सविस्तर सगळं तुम्हाला सांगितलं असतं. आमदार साहेबांनी माझ्यासाठी एवढ्या वर शब्द टाकला आहे की हातची संधी मी नाही घालू देणार. उद्या सकाळी परत येईल मी, तेव्हा नक्की सांगेल. अनिल काकुळतीने सगळ्यांना सांगू लागतो. त्याचं एवढं जीव तोडून सांगणं बघून सगळ्यांना समजतं की काम खरंच खूप महत्त्वाचं असेल, म्हणून तो एवढी गडबड करत आहे. अरे अनी, उद्या तर दामिनी येणार आहे ना? ती येईल तेव्हा सगळ्यात आधी तुला शोधेल ती, आणि तू दिसला नाही तर नाराज होईल रे पोरीचं मन. दामिनीचं नाव ऐकताच अनिलची घाईत त्याच्या रूममध्ये जाणारी पावलं तिथेच अडखळतात. त्या फोनच्या नादात तो खरंच हे विसरून गेला होता की दामिनी येणार आहे. आईला, हे तर माझ्या डोक्यात आलंच नाही, पण माझं मुंबईला जाणं फार गरजेचं आहे, प्लीज समजून घे. एक काम करा, उद्या दामिनीला घ्यायला तुम्ही सगळे जा, मी होईल तेवढं लवकर येण्याचा प्रयत्न करेल. काम खूप महत्त्वाचं आहे, असं समज की जे काही करतोस ते दामिनीसाठीच करतोय. अनिल बोलतो. असं नव्हतं की त्याला दामिनीला घ्यायला जायचं नव्हतं, पण ज्या कामासाठी त्याने मोठमोठ्या मंत्र्यांशी हात मिळवणी केली होती, तहान भूक सगळं विसरून तो या एका वर्षात कितीतरी वेळा वनवन फिरला होता. मंत्रालयात चकरा मारल्या होत्या त्याने. आता ते काम झाल्यातच जमा होतं तर तो संधी घालवू शकत नव्हता. त्यामुळे त्याने मुंबईला जाणं निवडलं होतं, ना की दामिनीला आणायला जाणं. पण त्याचा हा निर्णय ऐकून बाकी सगळे मात्र जेवत्या ताटावरून उठून राहिले होते. अनिलने जो काहीही दामिनीसाठी सोडायला मागे पुढे बघत नव्हता, आज तोच अनिल तिला दुय्यम द दर्जा देऊन एका कामाला जास्त महत्त्व देत होता. सगळ्यात मोठा शॉक मोमेंट होता हा यादवांसाठी. सगळ्यांच्याच तोंडाचा भला मोठा आ झाला होता. सगळे अगदी एवढीशी सईसुद्धा अनिलकडे आ वासून बघत होती. त्या सगळ्यांच्या तोंडाकडे बघून अनिलला समज समजत होतं की नक्की सगळेजण काय विचार करत असतील. एक मिनिट, तुम्ही सगळे जो विचार करत आहात ना तसं काही नाहीये. मी तुम्हाला सांगतो मी का जातोय ते मुंबईला, असं बोलून तो जे काही खरं खरं आहे ते सगळ्यांना सांगून टाकतो. त्याचं सगळं बोलणं ऐकल्यानंतर आता शॉकिंग मोडमध्ये असलेले यादव क्षणात सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू पसरलं होतं. वा दादा, कसलं भारी सरप्राईज असेल हे वहिनीसाठी, जाम खुश होईल ती. दामिनी अमृता बोलतच खुशीत उड्या मारू लागते. अरे पण हे कसं जमून आणलं तू? हे तर खूप अवघड होतं, कसं केलंस हे? आजोबा त्याला विचारतात. करावं तेवढं कौतुक कमी होतं त्याच्यासाठी आता अनिलचं.
कारण कायमच असं केलं होतं की वाघाने की काय बोलायचं. आजोबा, मी अनिल आहे. एकदा काही एखादी गोष्ट ठरवली की ती पूर्ण करणारच. एवढे दिवस काय मूर्ख म्हणून मुंबईला फेऱ्या मारत होतो का मी? अनिल बोलतच त्याची कॉलर ताठ करतो. मानलं गड्या तुला. आज परत तू हे सिद्ध केलं की अनिल यादव एखादी गोष्ट बोलून दाखवत नाही तर तो करून दाखवतो. आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.